हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्ही कधी लक्ष दिले का की ज्या घरात स्त्रिया सकाळी उठल्या उठल्या दरवाजात पाणी शिंपडतात त्या घरात काहीतरी वेगळीच ऊर्जा जाणवते. काही घरामध्ये नेहमी शांतता असते, पैसा टिकतो, नातेसंबंधी छान असतात आणि काही घरात कशाचंच काही जमत नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की हे साधं पाणी शिंपडणं नाही, हे आहे पंचतत्व, वास्तू, मानसिक ऊर्जा आणि घरातील नशिबाचं विज्ञान. हा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्ही आज जे ऐकणार आहात ना ते तुमच्या घरात भवितव्य बदलू शकतं. त्याचबरोबर बघा, उंबरठ्याचं रहस्य तर काय आहे सर्वांना माहिती आहे का नाही? ज्यांना ज्यांना जर माहिती नसेल तर त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये खरंच माहिती करून घ्या, कारण की आपल्या ग दैनंदिन जीवनामध्ये आपल्या भरपूर साऱ्या अडचणी असतात की आपण कितीही काम करतो, आपल्या घरामध्ये पैसा अजिबात टिकत नाही. घरातली स्त्री जास्त प्रमाणात चिडचिड करते, तिचं मन लागत नाही. घरातल्या आपल्या लेकराबाळांचं उच्च शिक्षण घेत आहे तरी शिक्षणामध्ये त्यांना दर्जा भेटत नाही आहे. पती आपल्या व्यवसायामध्ये भरपूर सारी नोकरी करून पैसा पाण्या अजिबात घरामध्ये टिकत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या घरादारातील जे काही अडीअडचणी असतील तर या नक्की व्हिडिओमध्ये तुमच्या घरातील अडीअडचणी दूर व्हावे हीच कानिफनाथ बाबांशी मी प्रार्थना करते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, आपल्या बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उंबरठा हा घराचा ऊर्जा दरवाजा असतो. घरातल्या सात प्रकारच्या ऊर्जेचं येणं जाणं इथून होतं. सकाळची पहिली कि किरण प्लस पाणी, घराचं वातावरण शुद्ध होते आणि त्याचबरोबर पाणी म्हणजे जैव ऊर्जा वाहक आहे व उंबरठा स्वच्छ असले तरीही नशीब स्वच्छ होतं बरं का. उंबरठा घाण असेल तर घराचं नशीब ब्लॉक होतं, हे सर्वांना माहितीच असेल. त्याचबरोबर बघा, प्राचीन काळात म्हणजे की हिंदू धर्मापासून ही प्रथा आहे की वेदाने जलाला नकर्मता पुर पुसरणारी देवी तत्व म्हटलेलं आहे. वास्तुशास्त्रात पाण्याला प्रवाह ऊर्जा मानलं आहे. आयुर्वेदात पाणी मानसिक तणाव शांत करणारा घटक आहे व अगदी आजच्या मनोविज्ञात विज्ञातही वीट क्लिनिंग रुटल मन शांत करते असं सिद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या एका हिंदू धर्मामध्ये म्हणजेच की एक कथा आहे. आता ती कथा भरपूर जणांना माहिती नसेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की ती माहिती पडेल की बघा, एका गावात एक घर होतं. त्या घरातील आजीचं रोज सकाळी उठून उंबरठ्यावर पाणी टाकायच्या. घरात नेहमी शांतता होती, पैसा कमी असला तरी सुख नेहमी होतं.
शेजारच्या घरात मात्र पाणी टाकायची सवय नव्हती. तिथे रोज भांडण, पैशाचा व्याप, बेचैनी. एक दिवशी तिथली सून म्हणली, मी पण प्रयत्न करते. तिने उंबरठा स्वच्छ केला, पाणी शिंपडलं आणि काही महिन्यातच घराची हवा बदलली, काम जमू लागले. ही साधी गोष्ट नाही, ही ऊर्जा बदलण्याची ताकद आहे. ही कथा भरपूर लोकांना माहिती आहे. तुम्ही पण हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर बघा, वास्तूप्रमाणे जर तुम्ही पाणी शिंपडल्याने तर काय होतं, त्याचे परिणाम काय होतात, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, घरात नकारात्मकता प्रवेश करत नाही. पाण्याचं थंड स्पंदनांनी गरम नेगेटिव्ह विवर नेगेटिव्ह ऊर्जा कमी होते. देवी लक्ष्मीचा मार्ग स्वच्छ राहतो. स्थिर ऊर्जा, पैसा थांबणे, वेदवादावर ब्रेक, म्हणजेच की दिवसाची सुरुवात शांततेने होते. मानसिक केंद्र पण वाढतं. आरोग्य चांगले राहते, जसे की धूळ कमी प्लस ओलसरता, रोगजंतू नष्ट होतात. घरात शांतता, स्थिर आणि प्रेम. स्त्रियांच्या हातातील पाण्यात तिची ऊर्जा उतरते, त्यामुळे ती जी करते त्याचा थेट परिणाम पडतो. अचानक येणारं कर्ज थांबतं. उंबरठ्याचा प्रवाह स्थिर झाला की धनप्रवाही स्थिर होते. ग्रहकलेश कमी, जसं की शेवटच्या टोकाला हा उपाय घरातील वातावरणात बदलतो. तणाव प्लस चिंता कमी. आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की कोणत्या वेळी आपण हा उपाय करायचा, संध्याकाळी करायचा का सकाळी करायचा, हे सुद्धा सांगणार आहे. सूर्योदयापूर्वी सात वाजेपर्यंत, त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्त सर्वात शक्तिशाली. सोमवार, गुरुवार, शुक्रवार अतिशय शुभ आहे. अमावस्या, पौर्णिमा ऊर्जा स्वच्छ होते. तुम्हाला सूर्योदयाच्या पूर्वी करायचं आहे सात वाजेला. ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही हा उपाय केला तर तो भरपूर म्हणजे सर्वात शक्तिशाली हा उपाय होतो. तुम्ही जसं की सोमवार, गुरुवार, शुक्रवारीला करू शकता, मंगळवारीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर अमावस्याला करायचा आहे. आता भरपूर जण बोलताना आम्ही दुपारी करू का, काही स्त्रिया कामाला जात असल्यामुळे त्यांना टाईम भेटत नाही. काही जण बोलत असेल की आम्ही संध्याकाळी करू का, तर तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्हाला हे दुपारी नाही करायचे, संध्याकाळी नाही करायचे, रात्री नाही करायचे, नकारात्मक मन स्थिती नाही. त्यामुळे तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. ज्या टायमाला आपण सकाळी करतो त्या टायमाला आपलं घरामधलं वातावरण एकदम प्रसन्न होतं. त्यामुळे तुम्हाला जेणेकरून तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. आता त्याचबरोबर बघा दिशा आणि परिणाम. त्याचबरोबर बघा उत्तर दरवाजा. उत्तर दरवाजा म्हणजे काय, पैसा वाढतो. जिथे उत्तर दरवाजा असतो तिथे पैसा वाढतो, कर्ज कमी होतं, व्यापारी यश येतं. आता पूर्व दिशा म्हणजे काय, ज्या दिशेला म्हणजेच की पूर्व दिशेला दरवाजा असतो, आरोग्य प्लस मानसिक शांती, मुलांच्या अभ्यासात सुधारणा होती. त्याचबरोबर ईशान्य दिशेला तुमचा दरवाजा असेल तर देवाचा आशीर्वाद, घरात सुख राहतं. दक्षिण दिशेला जर दरवाजा असेल तर विशेष काळजी, पाणी घराच्या आत जाऊ नये. पाणी टाकताना राईट साईडला झुकवून टाकायचे. दक्षिण दिशेला तुम्हाला पाणी टाकायचं आहे.
दक्षिण दिशेला पाणी कसं टाकायचं आहे? पाणी घरच्या आत जाऊ नये. पाणी टाकताना राईट साईडला झुकूनच तुम्हाला पाणी टाकायचं आहे. पश्चिम दिशेला काय असतं? पश्चिम दिशेला कामात अडथळे कमी, घरात स्थिरता वाढते. आता पाणी शिंपडताना काय करायचं तर बघा, पाणी शिंपडताना तुम्हाला एक पद्धत वापरायची आहे. कशी की साधं स्वच्छ पाणी घ्या, शुद्ध ऊर्जा वाढते. गंगाजल थोडंसं त्याच्यात मिसळून घ्या, नकारमतेचा नाश करते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मिठाचं पाणी, थोडंसं मीठ टाका. आठवड्यातून एक दिवस तरी तुम्हाला मिठाचं पाणी आहे ते शिंपडायचं आहे. खूप भांडण करणाऱ्या घरात चमत्कार ह्या मिठाच्या पाण्याने खरंच होतो. तुळशीचं पान टाकायचं आहे. आरोग्य, शांती, तणाव कमी होतो. त्याचबरोबर केशर प्लस पाणी, म्हणजेच की केशर तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. केशर तुम्हाला हे शुक्रवारी करायचं आहे. केशर टाकून तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करून केशराचं पाणी शिंपडायचं आहे. लक्ष्मी प्रसाद विशेष शुभ मानलं जातं. प्रत्येक पद्धत कशी करायची हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता त्याचबरोबर बघा, स्त्रियांचा हात म्हणजे ऊर्जावाहकच काय, तिच्या हातातली भावना पाण्यात मिसळते. तर जर ती प्रेमाने करते तर घरामध्ये प्रेम वाढतं, पती पत्नीचं नातं मजबूत होतं, मुलांवर परिणाम, शांत स्वभाव होतो, पैसा थांबतो. जर ती रागाने करते तर घरात तणाव वाढतो, भांडण होतात, बेचैनी भरपूर वाढते, पैसा उतू जातो, घराला घरपण येत नाही आहे, तिची चित्तवृत्ती घराचा मूड खराब करतो. ती सकाळी पाणी टाकते, ती घरात दिवसाची ऊर्जा रोपण करते. आता त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टी करायच्या नसतात. जसं की बघा, तुम्ही तुमच्यासोबत ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत तर तुमच्यासोबत काय घडतं तर बघा, उंबरठा घाण, घराचं नशीब ब्लॉक होतं, अनावश्यक खर्च, आजारपण, बेचैनी, मुलं अभ्यासात मागे, पती पत्नी वाद, कामात अडथळे, नकारात्मकता, लोक लोक येणं वाढतं, पैसा टिकत नाही, देवाचा आशीर्वाद कमी जाणवतो. आता त्याच त्याचबरोबर आपल्याला काही चुका टाळायच्या असतात की बघा, घराच्या आत पाणी जाणं, चपलावर येणं, येण्या जाण्याचं घाण पाणी पायाखाली येणं, रागाने करणं, तुटलेल्या उंबरठ्यावर पाणी टाकणं, पाणी साचू देणं, हे सगळं जर केलं तर फायदा उलट नुकसान होतं. त्याच्यामुळे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पाणी शिंपडताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो नारायण नमः, किंवा मनात एक साधं वाक्य जरी बोललात तरीही चालतं. आज माझ्या घरात फक्त सकारात्मक ऊर्जा यावी हे वाक्य पाण्याला दिव्य ऊर्जा देतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जर मंत्र बोलायचं असेल तर तुम्ही मंत्र बोलू शकता, नाहीतर तुम्ही हे वाक्यसुद्धा बोलू शकता.
बघा, ही प्रथा परंपरा नाही, ही ऊर्जा शुद्धी आहे. सकाळची पहिली क्रिया म्हणजे घराचं भाग्य सेट करणं. ज्या घरातील स्त्रिया रोज उंबरठ्यावर पाणी शिंपडतात ना, त्या घरात सुख, पैसा, प्रेम, आरोग्य आहे हे आयुष्यभर टिकतं. ही छोटीशी गोष्ट तुमचं आयुष्य बदलते. ही माहिती जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच मा आध्यात्मिक आणि वास्तुज्ञानासाठी आमच्यासोबत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. सर्वांना नमस्कार.